नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा काल दुपारनंतर आवक तीन हजार सातशे नव्वद क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र एकतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे, सरसंद्र तेहतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.